की बुडते हे जन्म न देखव डोळा येतो कळवळा म्हणून या. आम्ही सांगत असतो बाबा आपलं काही नाही, घर आपलं नाही, बायको आपली नाही, पोरं आपली नाही, हा साडेतीन हाताचा देहच आमचा नाही. देह आहे काळाची धन कुबेराची ते आमचे काही नाही. पण लोक ऐकतच नाही. लोक अतिशहाणे झाले. ते कीर्तन झाले म्हणते हे कीर्तन करायचं धंदा ते सांगणं. मग अशा लोकांना म्हणजे तो बाबा म्हणले खरं आहे, म्हणजे त्यांनी ऐकलेलं आहे. मग नाथ बाबा जागे करतात. हम्म हे जरी नाही काल काल दुसरा येईल, हे जरी नाही काल हो
हे जरी नाही काल दुसरं येईल, हे जरी नाही काल
करत शेवटी बा काल हाकून नेईल, करत शेवटी बा.
करती शेवटी बा, काळ सांगून येईल, करती शेवटी बा.
ओ एका जनार्दनी आमचे काय का जाईल,
आमचे काय का जाईल,
एका जनार्दनी आमचे काय का जाईल.
आमचे काय का जाईल.
पिंगळा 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 माधवानी बोलतो लेखा पिंगळा माधवानी.
पिंगळा माधवानी कोण बोलतो लेका पिंगळा माधवानी, पिंगळा माधवानी कोण बोलतो लेका पिंगळा माधवानी.
पिंगळ्यात नाथबाबांनी सांगितले, वेड्या अरे कोणत्या गोष्टीचा गर्व करतो, जन्माला आलाय आणि एक दिवस राख होणार हे निश्चित आहे. मग का सारखं त्या प्रपंचाच्या मागे पळतोय? अरे प्रपंच करायचा आहे, पण प्रपंच हा होत असतो आणि परमार्थ हा करावा लागतो. म्हणून ते कधीतरी परमार्थाची घाई कर, परमार्थाची ओढ तुझ्या मनामध्ये जागी कर, कधीतरी माझ्या मामाला पाहण्याची लगबग कर. हम्म आवाज द्यायला. लगबग लगबग माझ्या रायाचे, लगबग लगबग माझ्या रायाचे, आदमापुराला जायाची, गाडी घुंगराची आली माझ्या रायाची, गाडी घुंगराची आली माझ्या रायाची.
गाडी घुंगराची आली माझ्या रायाची, गाडी घुंगराची आली माझ्या रायाची.
लगबग लगबग माझ्या रायाची, लगबग लगबग माझ्या रायाची, आदमापुराला जायाची, गाडी घुंगराची आली माझ्या रायाची, गाडी घुंगराची आली माझ्या रायाची.
गाडी घुंगराची आली माझ्या रायाची, गाडी घुंगराची आली माझ्या रायाची.
बाळू मामा देव माझा आई बापा वाणी, मामाचं नाव तुम्ही आठवा ध्यानी मनी.
मामाचं नाव तुम्ही आठवा ध्यानी मनी, मामाचं नाव तुम्ही आठवा ध्यानी मनी.
बाळू मामा देव माझा आई बापा वाणी, मामाचं नाव तुम्ही आठवा ध्यानी मनी.
मामाचं नाव तुम्ही आठवा ध्यानी मनी, मामाचं नाव तुम्ही आठवा ध्यानी मनी.
हौस मला भंडारा लेण्याची, हौस मला भंडारा लेण्याची, आदमापूर पाहण्याची, गाडी घुंगराची आली माझ्या रायाची, गाडी घुंगराची आली माझ्या धन्याची.
गाडी घुंगराची आली माझ्या रायाची, गाडी घुंगराची आली माझ्या रायाची.
लग बग लग बग माझ्या रायाची, लग बग लग बग माझ्या रायाची, आदमापुराला जायाची, गाडी घुंगराची आली माझ्या रायाची, गाडी घुंगराची आली माझ्या रायाची.
गाडी घुंगराची आली माझ्या रायाची, गाडी घुंगराची आली माझ्या रायाची, गाडी घुंगराची आली माझ्या रायाची, गाडी घुंगराची आली माझ्या रायाची.